Muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जानू आणि त्याचसोबत आनंद या दोघांमध्येही आता खूप जास्त भांडणं होत असतात. खरं तर जानूला आता मुकादमांच्या घरात राहायचं नसतं आणि त्याचसाठी ती आता खूप जास्त वाद घालत असते आणि त्या दोघांच्याही वादामध्ये सीमा तिथे येते. सीमा त्या दोघांना विचारते की नेमकं काय झालं आहे. त्यावर सीमाला आता आनंद सांगत असतो की बघ ना, हिला आता या घरात राहायचं खूप जास्त प्रॉब्लेम व्हायला लागला आहे, हिला सारखं भांडायचं आहे. तर आता जानू आणि आनंदला पहिल्यांदाच भांडताना सीमाने पाहिलेलं असतं, त्यामुळे सीमा त्यांना म्हणत असते की तुम्ही दोघंही भांडताय, मी तर असं कधीही पाहिलं नव्हतं, काय झालं आहे नेमकं नीट सांगाल का? पण आता जानू म्हणत असते की नाही, मला आता या घरात नाही राहायचं. तर सीमा म्हणते की पण झालंय काय? आनंद म्हणतो की हिला असं वाटतं की या घरात ही जर राहिली ना तर हिला कोणीही किंमत देत नाही आहे, जर घराबाहेर पडलं तर नक्कीच हिला कोणीतरी विचारेल आणि म्हणूनच ती आता हे सगळं काही करत आहे असं आनंद सांगू लागतो. आनंद जेव्हा सीमाला असं म्हणतो तेव्हा सीमा जानूला म्हणत असते की असं काही नाही, तुम्ही सगळीजणं आमच्यासाठी सारखेच आहात आणि मुळात आनंदवर सुद्धा सगळ्यांचंच लक्ष असतं की असं नाही की आनंदला काही वेगळी ट्रीटमेंट दिली जाते, सगळ्यांना सारखंच वागणं आहे आपल्या घरात असं सीमा बोलून समजावत असते. पण आता जानूला जे काही तिचं माइंड फ्रेश केलेलं असतं ना या इरावतीने, त्यामुळे आता तिला ना या घरात बिलकुलही राहायचं नसतं. ती सरळ सरळ आता सांगू लागते, तुला जर या घरात राहायचं असेल तर बिनधास्त राहा, पण मी या घरात आता थांबणार नाही, माझं तर नक्की झालेलं आहे असं जानू सांगते. आता जानूचे हे शब्द ऐकून सीमा तर एकदम टेन्शनमध्येच येते. तिला कळून चुकतं की आता आपलं घर हे तुटतंय की काय, आणि म्हणूनच ती आता हात जोडत सांगू लागते की काय करतेस हे सगळं जानू, हे थांबव प्लीज, मला नाही आवडत तू जे काही करतेस ते. या गोष्टी इथपर्यंत न्यायला नको आहेत, आपलं घर खरंच एकत्र आहे, आपण तसंच बांधून ठेवूया. तेवढ्यातच रमा तिथे येते आणि तुम्ही लोक कशाबद्दल चर्चा करताय आणि जान्हवी वहिनी हे असं असं अचानक का बोलताय तुम्ही, प्लीज असं काही बोलून घर सोडून जाऊ नका. आणि तुम्हाला माहिती आहे का आज आपल्या घरात किती चांगला प्रोग्राम आहे, आज अभिदादांचा बड्डे आहे आणि म्हणूनच आपल्याला तो वाढदिवससुद्धा सेलिब्रेट करायचा आहे असं जेव्हा आता रमा सांगू लागते तेव्हा मात्र लगेच जानू म्हणत असते की हां, तुम्हाला अभिचा वाढदिवस लक्षात आहे, पण तोच वाढदिवस जेव्हा आनंदचा असतो तेव्हा इतक्या धुमधडाक्यात कोणी साजरं करतं का, असा प्रश्न आता ती करू लागते. त्यावर रमा काहीच बोलत नाही. इकडे आता अभिच्या वाढदिवसाची धुमधडाक्यात तयारी केलेली असते आणि त्याच वेळेला आता सगळेच जण वाट बघत असतात अभिच्या एंट्रीची. आता अभिच्या डोळ्याला पट्टी लावून अभिला सुद्धा बोलवलं जातं.
जेव्हा अभिला अक्षय घेऊन येतो तेव्हा अभि जो आहे तो जेव्हा हे सगळं काही डेकोरेशन पाहतो तेव्हा तो खूप जास्त खुश होतो, कारण खूप सुंदर असं डेकोरेशन अभिच्या बड्डेसाठी केलेलं असतं. आता अभिला बड्डेसाठीच म्हणजे समोर बसवलं जातं आणि त्याला सांगितलं जातं की आपल्याला केक कटिंग करायचं आहे, कसं वाटलं तुम्हाला हे सरप्राईज, असं जानू विचारते. तर आता अभि सांगत असतो की खरंच हे खूप भारी सरप्राईज आहे, मला आवडलं. तर हे एकच सरप्राईज नाही आहे, अजून एक सरप्राईज आहे असं आता रमा म्हणते. त्यावर अभि म्हणतो अजून कसलं सरप्राईज, आता नेमकं काय आहे? आणि त्याच वेळेला आता जी रमा आहे ती आता लगेच बेडरूममध्ये जायला निघते. त्यावेळेला आता अभिला विचार येतो की नेमकं आहे तरी काय सरप्राईज आणि ते सुद्धा रूममध्ये ठेवले, काय चाललंय काय ह्यांचं? त्याच वेळेला आता अभिचं लक्ष रमाच्या रूमकडे असतं. रमा आता जी अभिची मैत्रीण असते ना मुग्धा, जिच्यासोबत तो चॅटिंग करत असतो, त्या मुग्धाला आता घेऊन आलेला असतो. मुग्धा जेव्हा समोर येते तेव्हा मुग्धाला पाहून अभिची तर विकेटच पडते. अभि म्हणतो की मुग्धा तू इथे? त्याच वेळेला मुग्धा म्हणत असते की हो मी इथे आले, मला कळलं की तुझा वाढदिवस आहे, सो तुला सरप्राईज द्यावा वाटलं आणि म्हणूनच मी निघून आले, असं देखील ती आता सांगू लागते. जेव्हा ती असं सगळं काही बोलत असते तेव्हा मात्र आता अभि जो आहे तो म्हणत असतो की तुम्हा सगळ्यांना मुग्धा कशी माहिती? त्यावेळेला रमा सांगत असते की तुम्ही दिवस रात्र हिच्यासोबत तर बोलत असतात, मग आम्हाला कळणार नाही का की मुग्धा नेमकी कोण आहे, हीच तुमची पार्टनर आहे ना? त्यावर मुग्धा म्हणत असते की माफ करा, पण तुम्ही लोक समजताय ना तसं काही नाही, आम्ही जस्ट फक्त फ्रेंड्स आहोत, असं ती म्हणत असते. त्याच वेळेला आता इकडे मात्र केक कटिंग वगैरे सगळा प्रोग्राम होतो. केक कटिंग झाल्यानंतर केक सगळ्यांनाच भरवला जातो. त्यावेळेला आता रमा म्हणत असते की आपण आहे ना आता एक गेम खेळायचा आहे. तो गेम असा असेल की कपल गेम. प्रत्येक कपल म्हणजेच प्रत्येक नवरा आपल्या बायकोला योग्य ओळखू शकतो की नाही हेच आपण या गेममध्ये खेळणार आहोत. हा कपल गेम आहे. मयुरी म्हणत असते की काय तुमचं प्रत्येक वेळेला कपल गेम कपल गेम, आम्हाला सुद्धा सांगा ना, आम्ही सुद्धा आहोत ना इथे बसलेले. तर मयुरीला रमा म्हणत असते की आपण नंतर तो गेम खेळणारच आहोत, पण आधी आपण हा गेम खेळूया आणि यामध्ये आम्हाला पाहायचं आहे की किती दोघं एकमेकांना ओळखतायत. खरं तर अभि आणि मुग्धासाठी हा गेम रमाने आखलेला असतो. आणि त्यानंतर आता गेम सुरू होतो. सगळ्याजणी बायका ज्या आहेत त्या बसलेल्या असतात आणि त्यावेळेला पहिल्यांदा आनंद येतो. त्याला आता जानूचा हाताला स्पर्श करून अचूक जानू कोण आहे ओळखायचं असतं. तर आता इथे आनंदने अचूक जानू ओळखली सुद्धा असते आणि आता जानूचा हात जेव्हा तो पाहतो तेव्हा जानूचा हात तो योग्य ओळखतो, कारण त्याला त्या स्पर्शाची सवय झालेली असते आणि तो एकदम परफेक्टली उत्तर देतो. त्यामुळे आता आनंदने पहिल्याच फटक्यात षटकार मारलेला असतो. सगळीजणं खूप जास्त खुश झालेली असतात. आता जे आहे ते पुन्हा एकदा त्यांना चेंज करून बसवलं जातं, कारण आता पहिल्या ज्या स्पर्धकांनी पाहिलेलं आहे तर आता शशिकांतला बोलवलं जातं.
तर शशिकांतला सीमाला अचूक ओळखायचं असतं. शशिकांतचे सुद्धा डोळे बंद केले जातात आणि त्याच वेळेला आता शशिकांत तर सीमाला शोधत शोधत पुढे आलेला असतो. तर आता मुद्दामून सीमाने हातातल्या बांगड्यासुद्धा काढून टाकलेल्या असतात, का तर आपल्याला शशिकांतने ओळखू नये म्हणून. पण आता जो शशिकांत असतो त्यालासुद्धा सीमाचा स्पर्श जो आहे तो माहिती असतो आणि म्हणूनच तो योग्यरित्या सीमाला ओळखतो. सीमासुद्धा चकित होते की यांनी मला कसं काय ओळखलं. पण शशिकांत म्हणतो, इतकी वर्ष तुझ्यासोबत संसार करतोय, तुझ्या हाताची आता इतकी सवय झाली तर तुला मी ओळखणार नाही का? मी ओळखतो तुला बरोबर. आणि असं बोलून तो आता सीमाला अचूक ओळखतो. त्यामुळे आता सीमासुद्धा खूप जास्त खुश झालेली असते. सीमा म्हणत असते, अय्या खरंच यांनी मला ओळखलं. तर इकडे आता अक्षयसुद्धा चकित झालेला असतो की शशिकांतने चक्क सीमाचा हात ओळखला आहे. कारण एवढे वर्ष जो शशिकांत जो आहे तो सीमाचा कंटिन्यू रागराग करायचा, तो आज चक्क हे सगळं काही करत असतो. त्यामुळे आता खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो तो म्हणजे अक्षय. आता अभिची बारी येते. अभिसुद्धा आता त्या मुग्धाचा हात ओळखू शकतो का हे सगळ्यांना पाहायचं असतं. पण आता अचूक त्याने मुग्धाचा हात ओळखलेला असतो आणि मुग्धाचा हात हातात घेऊन तो म्हणत असतो की याच हाताने मला रोज मेसेज येतात आणि ह्याच हाताने दिवस रात्र ती माझ्याशी चॅटिंग करत असते. असं आता जेव्हा तो म्हणतो तेव्हा मयुरी म्हणते, अरे वा, यांच्या तर मनाच्या तारासुद्धा जुळल्या आहेत की, सगळं काही व्यवस्थित परफेक्ट आहे ह्यांचं. असं बोलून ती आता त्यांचं कौतुक करते. तर मुग्धा म्हणत असते की आम्ही फक्त फ्रेंड्स आहोत. पुन्हा एकदा तोच डायलॉग मारते आणि म्हणत असते की आमच्यात तसं पार्टनरवरच काही नाही आहे. आता इथे अक्षयची बारी असते. अक्षयला सुद्धा रमाला ओळखायचं असतं. त्याच वेळेला आता पुन्हा एकदा अक्षयचे आता डोळे बंद केले जातात आणि त्याच वेळेला ह्या ज्या काही बायका बसलेल्या असतात त्यासुद्धा आता आपलं पोझिशन चेंज करत असतात. तर रमाच्या घरातसुद्धा आता रमाचा कोड कौतुकाचा कार्यक्रम असतो. त्यामुळे घर खूप छान डेकोरेट केलेलं असतं आणि त्यांनासुद्धा काहीतरी युनिक असं करायचं असतं. त्याच वेळेला आता रमाला खुर्चीवर बसवलं जातं. रमा त्यांच्या जुन्या आठवणीसुद्धा सांगत असते आणि म्हणत असते की आम्हीसुद्धा जेव्हा आमच्याकडे पैसे नसायचे ना तेव्हा वाढदिवसाला केक म्हणून ना शिरा बनवायचो आणि तो कापायचो, हे काहीसं ती सांगते. त्याच वेळेला आता यांचा खेळ ठरतो तो म्हणजे कोड्यांचा. पहिलं कोडं मावशी टाकते आणि म्हणत असते की जे टेबल आहे ते खाल्लं जातं. तर आता लगेच तिला रमा म्हणत असते की वाह, म्हणजे इंग्लिश. तर आता रमा त्या प्रश्नाचं अचूक उत्तर देते आणि म्हणत असते व्हेजिटेबल, बरोबर ना. आणि तेव्हा बरोबर आता जी मावशी आहे ती म्हणत असते काय गं अचूक ओळखलंस. आणि या अचूक ओळखण्याच्या ह्याच्यामध्ये आमची रमा हुशार आहे असं कावेरी म्हणते. तर आता ज्या प्रश्नाचं उत्तर रमाने अचूक ओळखलं आहे तर त्यावेळेला रमाला प्रत्येकाने गिफ्ट द्यायचं असं ठरलेलं असतं, कारण आजची उत्सवमूर्ती जी आहे ती रमा असते आणि म्हणूनच या सगळ्याचं नियोजन आधीच त्यांनी केलेलं असतं. तर आता जो साई असतो त्याने सुद्धा ते कोडं टाकलेलं असतं आणि तो म्हणतो असतो की एक फूल आहे, त्या फुलाचं नाव आहे आणि रस्त्यात ट्रॅफिक लागल्यावर लागतं, त्याला काय म्हणतात? तर आता अचूक उत्तर रमाने दिलेलं असतं ते म्हणजे गुलाबजाम. गुलाबजामचं उत्तर दिल्यानंतर आता रमाला गुलाबजामसुद्धा खायला मिळतो आणि त्याचसोबत तिने हे अचूक उत्तर ओळखलेलं असतं, त्यामुळे साईसुद्धा आता रमावर भलताच खुश असतो. तर इकडे आता अक्षय जो आहे तो रमाचा स्पर्श ओळखत असतो, रमाचा हात त्याला ओळखायचा असतो, पण आता रमाचा हात त्याला नीट ओळखता येत नाही, कारण आता तो रमाचा हात नसतोच, कारण तिथे माही असते आणि म्हणूनच तो स्पर्श तिचा ओळखू शकत नसतो. तो सरळ सांगतो की इथे माझी रमा नाहीच आहे आणि डोळ्यावरची पट्टी काढून टाकतो. त्याच वेळेला शशिकांत म्हणतात की असं कसं रे, इतकी वर्ष झाले तू संसार करतोय तिच्याबरोबर आणि तुला साधा हिचा हातसुद्धा स्पर्शसुद्धा जाणवत नाही आहे, कसं कसं होऊ शकतं? असं बोलून ते आता त्याला ते सगळ्या गोष्टी सांगत असतात. पण आता अक्षय मात्र हे सगळाच विचार करत असतो की मी रमाचा स्पर्श कसा काही ओळखू शकत नाही, या गोष्टीचा आता तो जास्तीत जास्त विचार करत असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.